नमस्कार, MDTV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील अखिल भारतीय महा ई सेवा व आधार केंद्र संघटनेने राज्य सरकारविरोधात असहकार आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रलंबित मागण्यांसाठी जर सरकारने योग्य विचार केला नाही, तर राज्यातील सर्व महा ई सेवा आणि आधार केंद्रे नोव्हेंबर 12 ते 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत बंद ठेवण्यात येतील, अशी घोषणा संघटनेने केली आहे. राज्याचे वर्षाला कोट्यवधी रुपये वाचवणाऱ्या या डिजिटल सेवा पुरवठादारांना शासनाकडून सापत्नभावाची वागणूक मिळत आहे. कोट्यवधी रुपयांचे प्रलंबित कमिशन त्वरित अदा करावे. आधार सेवा केंद्रातील जुन्या मशिनरी बदलून नवीन किट देण्यात यावेत. लोकसंख्येच्या आधारावर केंद्रांची संख्या नियंत्रित ठेवावी आणि नवीन केंद्रांचे वाटप त्वरित थांबवावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रामपंचायत ऑपरेटरप्रमाणे बीएलई धारकांनाही मासिक मानधन लागू करावे. या मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष शिवाजी जाधव, आवेद शेख, नंदराज बुक्तर, मुकुंद कदम, अझर पठाण, हनुमान फसाटे, विलास पानपट्टी यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.